मी आहे प्रवीण कुंभार आणि माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्र, आता आपण आलो आहोत A P M C market E block या ठिकाणी. जय महाराष्ट्र हे खूप मोठं असं मसाल्याचं शॉप आहे. तर माझ्या पाठीमागे बघू शकता जय महाराष्ट्र मसाले. तर खूप मोठं असं हे शॉप आहे. तर या शॉपमध्ये आज आपण आलेलो आहोत आणि बघू शकता माझ्या पाठीमागे ह्या ई ब्लॉकमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या मिरच्या, मसाले आणि सर्व प्रकारचं या ठिकाणी म्हणजे जेवढं डीमार्टमध्ये तुम्हाला मिळत नाही त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी व्हरायटी तुम्हाला अवेलेबल आहे. तर बघूया या ठिकाणी आज आपण मिरच्यांचे दर जाणून घेणार आहोत. मिरच्यांचे दर काय आहेत, मसाल्यांचे दर काय आहेत, तर या सर्व गोष्टी आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता या ठिकाणी या मिरच्या बघू शकता. तर सध्या तरी मिरच्यांचे जे दर आहेत ते खूप कमी झालेले आहेत. आपण बघूया एका मित्राला विचारून मिरच्यांचे दर काय आहेत. तर बघू शकता किती मिरच्यांच्या व्हरायटी आहेत या ठिकाणी, खूप साऱ्या मिरच्यांच्या व्हरायटी आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घ्या आपण आजच्या घडीला त्यांचे दर काय चालले. तर मंडळी, आपल्यासोबत आहेत संदीप भाऊ आणि ते आपल्याला आजचे जे मिरच्या आहेत, मिरच्या कोणकोणत्या प्रकारच्या आहेत आणि त्यांचे दर काय ते सांगायला.
ती लवंगी मिरची आहे, ती दोनशे साठ रुपया, तिखटवाली घाटी मिरची. हा लवंगी.
लवंगी मिरची
ती पांडी मिरची दोनशे चाळीस रुपया, दोनशे चाळीस.
काय नाव आहे?
पांडी पांडी. ती काश्मीरी आहे कलरवाली, ती चारशे ऐंशी रुपया किलो.
काश्मीरी काय? चारशे ऐंशी.
हा ती बेडकी आहे, ती बेडकी दोनशे ऐंशी रुपया किलो. ती संकेश्वरी दोनशे चाळीस रुपया किलो. हा ती दोनशे चाळीस दोनशे ऐंशी ती क्वालिटी आहे. ती दोनशे ऐंशी तीनशे वीस. ती काश्मीरी चारशे ऐंशी पाचशे वीस.
काश्मीरी चारशे ऐंशी आहे का?
हा चारशे फर्स्टवाली चारशे ऐंशी आहे, ती पाचशे वीस आहे. दोन आहे त्याच्यामध्ये बघा.
हे कुठले?
ती पांडी दोनशे चाळीस, हे दोनशे साठ. साफ केली ऐंशी रुपये जास्त आहे, साडेतीनशे रुपयाला आहे, तीनशे वीस रुपयाला आहे. ते काश्मीरी पाचशे साठ रुपयाला, बेडकी चारशे रुपयाला आहे, चारशे साफ केली.
किती चारशे आहे. आणि
ती सेम आहे, दोन्ही एकाच आहे.
याच्यात चांगली कोणती असते सगळ्यात? चांगली मिरची कोणती असते खाण्यासाठी?
बघा, तिखटसाठी लवंगी असती, चवीसाठी बेडकी असती, कलरसाठी काश्मीरी असती.
आणि बेडकीच काय वैशिष्ट्य आहे?
बेडकी चवीसाठी ना कलरसाठी.
चवीसाठी आणि कलरसाठी. आणि लवंगी तिखट, लवंगी कुठली?
लवंगी झणझणीत तिखट कोल्हापूरची.
कोल्हापूरची ना?
ते कोल्हापूरचे पण असते, कर्नाटक आंध्रा तिथून पण येतो.
तर बघू शकता. आणि ही कुठली आहे म्हटलं?
हे कोणते?
ती लवंगी डेट काढलेली आहे, ती डेटवाली डेट काढलेली आहे.
काय काय फरक राहतो मिरच्यामध्ये?
ते डेट काढायची ऐंशी रुपये जास्त आहे ती. हा.
तर मंडळी, सध्या मिरची दर उतरले आहेत ना?
हा, मिरचीमध्ये तीनशे चारशे रुपये कमी झाले आहे. त्यांनी काश्मीरी आठशे ऐंशी नऊशे नऊशे रुपये होती गया वर्षी.
ओके.
हा वर्षी चारशे ऐंशी मध्ये आली चांगली क्वालिटी.
त्याचं कारण काय?
काय नाही, गाय वर्षी काय ते पाऊस झाला होता, पाऊसमुळे ते मिरची खराब झाली होती. हा हा मग हा वर्षी खूप चांगला मिरचीचा भाव म्हणजे दोनशे कमी झाले.
म्हणजे मिरचीमध्ये तीन प्रकार असतात, म्हणजे मेन म्हणजे एक चवीसाठी, कलरसाठी आणि चवीसाठी आणि कलरसाठी, तीन प्रकार.
चवी बघा, हा तीन लवंगी, काश्मीरी, बेडकी, संकेश्वरी, हे तीन चार मिरची ते मेन आहे.
हां, मेन आहे.
हा,
अं, तिखटासाठी लवंगी मिरची, कलरसाठी काश्मीरी,
लवंगी, काश्मीरी, चवीसाठी बेडकी ना संकेश्वरी पण लागते चवीसाठी, दोन्ही.
चवीसाठी आणि आपलं कलरसाठी. तर आणखी तुमच्याकडे मसाल्याकडे काय काय मिळतं मसाल्यामध्ये?
मसाला आमच्याकडे बघा ना, सब फक्त मसालेच आहे, अख्खे मसाले ते बादियान, नाकेश्वर, तिरपड मसाला आहे.
त्याला काय म्हणतो?
ते स्टार फुल बादियान म्हणते त्याला, ते आठशे ऐंशी रुपये किलो.
हे कसं आहे? ऐंशी रुपये.
हम्म.
हे काय?
ती नाकेश्वर आहे, ते अठराशे रुपये किलो आहे.
एकशे अकराशे रुपये. हे काय?
ही कबाब चिनी आहे अठराशे, नाकेश्वर आहे ते चोवीसशे रुपया.
चोवीसशे रुपये किलो.
आणि तिरपड आहे सहाशे ऐंशी रुपया. हे masala इलची आहे तिरपड, ती सहाशे ऐंशी रुपये किलो.
त्याला काय म्हणतात? हे कसं आहे? पाचशे ऐंशी.
हे masala इलची आहे चोवीसशे आहे, ते बावीसशे आहे, ते दोन हजार आहे.
दोन हजार रुपये.
हा प्रकार आहे ते बावीसशे रुपये.
हा, असं आहे. हे लवंगी कसं किलो?
ते लवंग आहे नऊशे साठ, एक हजार ऐंशी, ते चौदाशे ऐंशी.
हे चौदाशे ऐंशी.
हा, ते सहा जिरा आहे, सहा ते सातशे नाही होलसेल जाते.
हे काय जिरं कसं आहे? याचा होलसेल का रिटेलचा दर आहे? होलसेल. शहा जिरं कसं आहे?
सहा जिरा सातशे साठ रुपयाचा होलसेल म्हणजे तुम्ही पाव किलो एक किलो घेणार तर होलसेल. ते पन्नास शंभर ग्राम मध्ये एवढी भावामध्ये थोडी फरक होते, उन्नीस वीस होते फक्त. हम्म. दुसरी काली मिरी आहे नऊशे साठ, आठशे ऐंशी, ती आठशे. जावेंत्री बत्तीसशे आहे, ते चोवीसशे आहे. ती मायपत्री सोळाशे ऐंशी रुपये आहे.
सोळाशेला काय म्हणतात?
ती मायपत्री, ही जावेंत्री दोन्ही, ती तुकडे नाख्या फुल. हा, ते दालचिनी आहे, ते तीनशे वीस रुपये आहे, ती सहाशे रुपये आहे.
दालचिनी कशी आहे? तीनशे वीस रुपये. त्यात आणि काय फरक आहे?
क्वालिटीमध्ये फरक आहे, तिखट असते. ती श्रीलंका श्रीलंका दालचिनी आहे, ती साधी आपली इंडियन आहे.
ते तिकडे असेल ना? ही सहाशे साठ रुपये आहे ना?
सहाशे रुपये, सहाशे.
ही
काला मिरी आठशे, आठशे ऐंशी, नऊशे साठ. ते जिरा, ती कबाब चिनी, कबाब चिनी
पण हे पण कारण आहे ना, हे वेगळं आहे. ओके. आणि इकडे काय आहे?
चार सौ रुपया.
हे चार किलो.
चार सौ, चार सौ अस्सी, पाँच सौ साठ वैरायटी.
पाचशे.
इससे भी लो चाहिए तो तीन सौ साठ में आता है.
हे हाय क्वालिटी आहे ना?
हाँ, हे तिन्ही सुपर क्वालिटी म्हणजे.
हां. आणि वेलदोडे?
दुसरा हा बिलदोडे ते तुम्हाला तीन हजार आहे, ते चोवीसशे रुपये आहे.
वेलदोडे चोवीसशे रुपये.
हा हा, ते जायफळ नऊशे साठ रुपया किलो.
कारण ही चोवीसशे रुपये. आणि ते जायफळ कसं आहे? नऊशे साठ रुपये किलो. आणि खाली त्याच्या हे दिसून
सुंठ आहे ती पाचशे साठ रुपया.
पाचशे साठ रुपये. आणि दोन्हीमध्ये दोन क्वालिटी आहेत का तुमच्याकडे?
हा, दोन ते इंदुरी धने, दोन्ही दोन्ही धने नवीन आहे.
ओके.
ते दोनशे चाळीस, ते तीनशे वीस.
दोनशे चाळीस, तीनशे
बडीसोप, बडीसोप तीनशे साठ वाली आहे, चारशे ऐंशी वाली आहे.
दोनशे साठ, चारशे ऐंशी रुपये.
ठीक आहे, ते पे- घेऊन घ्या सर.
तर मंडळी, हे जे जय
आहे ना, बघा ना, भरून घ्या.
चिंच कसे? चिंच
झिंगचे एकशे साठ रुपये किलो आहे.
खोबरं
खोबरा एकशे साठ.
म्हणजे सांगा जरा ब्रँडविषयी.
ते चिकन masala, मटन masala आहे. तुम्हाला जे क्वांटिटीवर आहे, तुम्ही किती पाहिजे त्याच्यावर भाव असतो इथे. आता हे दीडशेला पाव विकतो आम्ही पाव किलो.
दीडशे रुपये.
हा, आता तुम्ही विकायला घेते, जास्त क्वांटिटीमध्ये घेते तर कमी भाव होतो. हा, असं फक्त ते घेऊन टाका.
तर मंडळी तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे जय महाराष्ट्र मसाले या शॉपमध्ये तुम्हाला त्यांच्या ब्रँडचा वाशी मसाले हा एक ब्रँड आहे आणि त्यांचे ते बघू शकता या ठिकाणी सर्व प्रकारचे तुम्हाला मसाले याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
दोन आयटम काय
बघू शकता या ठिकाणी स्वाद विश्वासांची परंपरा, या ठिकाणी चिकन masala, नवाबी मटन masala, तंदुरी चिकन masala, कोकणी masala, असे किती प्रकारचे आहेत तुमचे योग, किती प्रकारचे मसाले आहेत?
ते पन्नास ते साठ प्रकार.
तर मंडळी या ठिकाणी पन्नास ते साठ प्रकारचे या ठिकाणी मसाले आहेत आणि तुम्हाला होलसेल आणि रिटेल या दरामध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळतात. तर बघू शकता या ठिकाणी.
ते बघा, दोन आहे. हे दोनशे चाळीस वाली आहे, त्याच्यावरती तीनशे वीस वाली आहे. बरोबर गेली.
तर मित्र हडकून बघू शकता तुम्हाला दोनशे चाळीस आणि ही तीनशे वीस रुपये प्रति किलो दराने मिळते, बघू शकता. तर मंडळी बघू शकता या ठिकाणी तुम्हाला स्पेशल जवस चटणी, शेंगदाणा चटणी, लसूण चटणी, घाटी masala, पेरी masala, स्पेशल काळा masala, स्पेशल कोल्हापुरी masala, मालवणी masala, तर सर्व प्रकारचे मसाले तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल आहेत.
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. हे दर कसं प्रतिदिवशी चेंज होतं? तर शेंगदाणा बघू शकता दीडशे रुपये प्रति किलो या दराने तुम्हाला मिळतो इकडे. सर्व होलसेल आणि रिटेल दरामध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. तर तुम्हाला मसाले जर खरेदी करायचे असतील तर नक्की तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता. मंडळी मला हा व्हिडिओ करण्यापाठीमागचं कारण म्हणजे सध्या जे मिरचीचे दर आहेत ते मिरचीचे दर खूप घसरले आहेत, जवळजवळ पन्नास टक्के दर हे घसरले आहेत. कारण मागच्या वेळेस जी काश्मीरी मिरची होती त्या काश्मीरी मिरचीचा जो दर होता तो हजार रुपये प्रति किलो होता. आता ती काश्मीरी मिरची तुम्हाला चारशे ते पाचशे रुपये प्रति किलो या दराने मिळत आहे. तर मित्रो आता जे लेटेस्ट आपण दर बघितले आणि सध्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्यांचा जो भाव आहे तो घसरला आहे, त्यामुळे तुम्हाला खरेदी करण्याची एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळं तुम्हाला जर खूप चांगल्या पद्धतीचा आणि होलसेल दरामध्ये जर मिरच्या खरेदी करायच्या असतील तर नक्कीच तुम्ही या शॉपमध्ये जय महाराष्ट्र मसाले हे जे शॉप आहे A P M C market E वॉर्डमध्ये, तर तुम्ही नक्की या ठिकाणी येऊन हे जे मसाले ते मसाले खरेदी करा. तर मंडळी पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.